नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी बाप्पासाठी अगदी वेगळ्या लोण्यासारख्या मऊसूत उकडीच्या मोदकाची रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. यासाठी मला लागणार आहे साबुदाण्याचं पीठ. त्यासाठी मी 1 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. ते मिक्सरला लावून मी त्याचे आता पीठ तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचं पीठ तर तयार झालेले आहे, पण मला हाताला ना थोडंसं जाडसर लागतंय, तर मी त्याच्यासाठी आता हे मी चाळून घेणार आहे. चाळून जो जाडसर रवा येईल तो आपल्याला घ्यायचा नाहीये. आता आपल्याला मोदकासाठी जसं बारीक हवं होतं पीठ तसं एकदम तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण आधी मी त्यात 1 चमचा पिठी साखर घालणार आहे. पिठी साखरेमध्ये गुठळ्या असतात, त्यासाठी पीठ आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं मळून घेणार आहे. पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. मळलेलं पीठ आपण अर्धा तासासाठी झाकण लावून बाजूला ठेवू. तोपर्यंत मी करणार आहे आता मोदकाला लागणाऱ्या सारणाची तयारी. त्यासाठी मी घेतलं आहे अर्धा वाटी सुकं खोबरं. खोबरं आपल्याला हलकसं मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही. भाजलेलं खोबरं एका बाउलमध्ये काढून ते थोडं थंड होऊ द्या. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे त्यात अर्धा वाटी साखर, आवडीनुसार मिक्स ड्रायफ्रुट्स आणि हे आता घेतले आहेत मिक्स टुटी फ्रुटी आणि हे घेतले आहेत 1 चमचा काळे तीळ. आता घालायची आहे अर्धा चमचा वेलची पूड. सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे तयार झालेले आहे आपले मोदकासाठीचे सारण. आता मी मोदक बनवायला घेणार आहे, पण त्याआधी साबुदाणा जो आहे तो पाणी खेचून घेतो. तर आपलं हे पीठ जे आहे ते साबुदाण्याचं आहे, त्यामुळे ते थोडं घट्ट झालं. तर मी त्याला आता परत एकदा थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहे.
पीठ आपण परत मळून घेतल्याने पीठ बघा कसं छान असं लोण्यासारखं झालेलं आहे. आता मी पिठाचा पेढ्याच्या आकाराचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि मोदक मी साच्यामध्ये बनवणार आहे. तर साच्याला आपल्याला आतून आहे ना तूप लावून घ्यायचं आहे. आणि हा जो तयार केलेला गोळा आहे तो आपल्याला साच्यामध्ये ठेवायचा आहे आणि साचा बंद करून आपल्याला थोडं बोटाला तूप लावून बोटाच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मोदकाच्या बाहेरील भाग बनवून घ्यायचा आहे. आणि आता तयार झालेल्या मोदकामध्ये जेवढं मावेल तेवढं सारण आपल्याला भरायचं आहे. आणि त्यानंतर मोदकाच्या खालचा जो भाग आहे तो थोडंसं पीठ घेऊन अशा प्रकारे बंद करायचा आहे. मोदक आपला खूप सुंदर असा झालेला आहे. स्टीमरमध्ये केळाचं पान ठेवून हे सर्व झालेले मोदक आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. आता आपल्या बाप्पासाठी बनवलेले खास लोण्यासारखे मोदक तयार झालेले आहेत. बाप्पासाठी खास बनवलेली मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच. जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपीसह, तोपर्यंत निरोप द्या.